नमस्कार मित्रो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला तांदळाचे पळी पापड कसे बनवायचे ते सांगणार आहे. हे तांदळाचे पापड एक वाटी तांदूळ मी रात्रभर भिजू घातले आणि त्याची पेस्ट तयार केली. पेस्ट केल्यानंतर एक वाटी पेस्ट होती तर मी 5 वाट्या पाणी घेतलं आणि गंजामध्ये गरम पाण्यात ते टाकलं. त्यामध्ये एक चमचा पांढरे तीळ आणि एक चमचा मीठ घालून आणि अर्धा चमचा पापड खार टाकून ते मिश्रण असं म्हणजे तयार झालं. ते मिश्रण हलवत राहायचं, कारण की ते त्या मिश्रणला गुठळ्या नाही झाल्या पाहिजे म्हणून. मिश्रण तयार झालं की असं समजते की ते चमच्यावर असं बोट फिरवायचं आणि ते रेष जर अशी सरळ राहिली तर ते मिश्रण तयार आहे आपलं पळी पापड बनवण्यासाठी. हे पहा, मिश्रण अगदी चांगलं झालं आहे. आणि पळी पापड बनवण्यासाठी हे आपला चीक एकदम रेडी आहे पळी पापड बनवण्यासाठी. एकदा तुम्ही करून बघा, तुमचे पापड कधीच फाटणार नाही. तुम्ही बाजीवर हे पॉलिथिन टाकून त्याला तेल न लावल्याने तरी पण तुमचे पळी पापड एकदम चांगले निघतात. ते एकही फाटणार नाही आणि तुटणार नाही. हे टिप्स पहा, एकदम सोपी आहे. हे पोळी पापड पहा कसे छान दिसत आहेत, रंग पण पांढरा आलेला आहे. पोळी पापड बनवायची पद्धत एकदम सोपी आहे. हे पापड बघा किती छान दिसत आहे. जास्त जास्त वेळ न घालता अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात हे पापड बनवून तयार होतात. हे बघा, पूर्ण पापड तयार झालेले आहेत आणि याला दिवसभर उन्हामध्ये असेच वाळून घ्यायचे आहेत. ऊन जर लागत नसेल तर तुम्ही फॅनखालीसुद्धा वाळून घेऊ शकता. हे बघा, पापड एकदम पातळ व एकदम चांगले बनलेले आहेत. हे पहा, इतके पातळ पातळ आहेत की तुम्ही बघू शकता. हे टिप्स खायला पण एकदम नरम आहेत. हे टिप्स तुम्ही बघून पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.